आपटी गावातील कृष्णा धोंडीबा कदम वयवर्ष 42 या व्यक्तीचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. दरम्यान आपटी येथील शिवसागर जलाशयात संध्याकाळी 8च्या दरम्यान होडीतून जाळे टाकायला गेले असता जाळे टाकताना तोल गेल्याने पाण्यात बुडून या व्यक्तीचा मृत्यू झाला असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. ही घटना घडल्यानंतर पोलीस पाटील शामराव गायकवाड यांनी मेढा पोलीस ठाण्यात या घटनेबाबतची माहिती दिली. सकाळी 10 वाजल्यापासून स्थानिक नागरिक व सह्याद्री ट्रेकर्स महाबळेश्वर होडीच्या साह्याने गळ टाकून शोधकार्य करत आहेत. यावेळी विभागातील ग्रामस्थ घटनास्थळी जमा झाले आहेत. दरम्यान घटनास्थळी मेढा पोलीस ठाण्याचे बामणोली बीट सहाय्यक पोलीस फौजदार अनिल भिसे, त्यांचे सहकारी धीरज बेसके हजर झाले असून शोध मोहीम सुरू आहे.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या मी जावली तालुक्यातील आपटी या गावी असून शिवसागर जलाशयामधील याच ठिकाणी रात्री आपटी गावातील 42 वर्षाचा युवक पाण्यात बुडून मृत्यू झालेला आहे. मच्छीमारीसाठी जाळे घेऊन आला होता, मात्र होडीतून त्याचा पाय सटकला आणि तदनंतर त्याचा मृत्यू झालेला आहे. मात्र अजूनही मृतदेह काही हाती लागला नाही. या ठिकाणी मेढा पोलीस स्टेशनचे भिसे साहेब, त्याचप्रमाणे त्यांचे सहकारी या ठिकाणी हजर आहेत. सह्याद्री ट्रेकर्स आणि येथील ग्रामस्थ यांच्या वतीनं ही शोध मोहीम सुरू आहे. कॅमेरामन संजय मालुसरे, मी संतोष मालुसरे, VM news.